नमस्कार, मी Sandhya, माझ्या Durja creation या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचा मनापासून स्वागत. तर आज आपण लहान मुलीसाठी इथे फ्रॉकची कटिंग बघणार आहोत. त्यासाठी इथे मी माझ्याकडे काही खणाचे पीस होते ते इथे मी घेतलेले आहेत आणि त्यासाठी लागणारं अस्तर इथे मी घेतलेलं आहे. तर इथे आपल्याला अस्तरची 4 पदरी घडी घालून घ्यायची आहे. तर बघा, इथे मी डबल फोल्ड केलेला आहे आणि अजून एकदा आपल्याला इथे फोल्ड करून घ्यायचं आहे अशा पद्धतीने. त्यानंतर आपण आता इथे उंची टाकून घेणार आहोत. तिथे तयार उंची आहे 5.5 इंच, त्यामध्ये आपल्याला 1 इंच मिळवायचा असतो. तर इथे 6.5 वरती आपल्याला मार्किंग करायची आहे. तर इथे थोडंसंच कापड खालच्या बाजूने शिल्लक आहे. तर इथे डबल कपडा कटिंग न करता अशा पद्धतीने एकाच बाजूने मी इथे अशा पद्धतीने फोल्ड करून घेते. आता इथे उंची टाकून घ्यायची आहे, दोन्ही बाजूला उंची टाकून घ्यायची आहे, म्हणजे आपल्याला सरळ लाईन आखता येईल. इथे पट्टीच्या साहाय्याने ती मी लाईन आखून घेतलेली आहे. त्यानंतर आपल्याला शोल्डर टाकायचा आहे. तर शोल्डर इथे मी 3 इंच घेतलेला आहे. शोल्डरची ही जी मार्किंग आहे ती आपण अशा पद्धतीने खालच्या बाजूने देखील करून घ्यायची आहे. त्यानंतर इथे मुंडा घ्यायचा आहे 3.5 इंच आणि मुंड्याची सरळ लाईन आखून घेतलेली आहे. त्यानंतर इथे छाती आहे 18 इंच, तर चौथा भाग आपल्याला इथे घ्यायचा आहे. तर चौथा भाग होतो 4.5 इंच आणि त्यामध्ये मी अर्धा इंच टकसाठी ॲड करणार आहे आणि पुढे 1.5 इंच मार्जिन घेणार आहे. आता मेन फॅब्रिक जर कमी पडत असेल तर इथे मी टक्स घेणार नाही आहे. त्यानंतर आपल्याला छातीनुसारच कमरेचे देखील इथे मी मार्किंग करून घेतलेले आहे आणि ह्या सरळ लाईन इथे आखून घ्यायची आहे. त्यानंतर इथे 1 इंचावरती आपल्याला उंड्याचा आकार देऊन घ्यायचा आहे. हे पहा अशा पद्धतीने इथे मी गळा रुंदी 1.5 इंच घेत आहे. त्यानंतर आपण बॅक आणि फ्रंट पार्ट सेपरेट करून घेणार आहोत. तर इथे मी दोन्ही पार्ट कटिंग करून घेणार आहे. इथे आपण बॅक आणि फ्रंटचा मुंडा सारखाच ठेवणार आहोत 1 इंचावरती. इथे आपले दोन्ही पार्ट सेपरेट करून झालेले आहेत. हे पहा, आता इथे सर्वात आधी आपण फ्रंट पार्टचा गळा इथे ड्रॉ करून घेणार आहोत. त्यासाठी गळ्याची जी उंची आहे ती 2 इंच आहे, त्यामध्ये आपण अर्धा इंच ॲड करून गळ्याचा जो हा बॉक्स आहे तो रेडी करून घ्यायचा आहे. हे पहा, त्यानंतर बघा जी शोल्डर पट्टी आहे त्याचा आपल्याला इथे सेंटर घ्यायचा आहे. हे इथे शोल्डर पट्टी अशा पद्धतीने ठेवून ती फोल्ड करून आपल्याला सेंटर इथे मार्किंग करून घ्यायची आहे. त्यानंतर आता आपण इथे गळ्याचा आकार देऊन घ्यायचा आहे. तिथे मी गळ्याला अशा पद्धतीने इथे आकार देऊन घेणार आहे. हे पहा, त्यानंतर बघा शोल्डर पट्टीला आपण इथे सेंटर काढून घेतलेला आहे. तर इथे मुंडापासून आतल्या साईडला 2 लाईन आपल्याला अंतर घ्यायचं आहे आणि गळ्यापासून पुढच्या साईडला 2 लाईन इतकं अंतर घेऊन गळ्याला अशा पद्धतीने इथे आकार देऊन घ्यायचा आहे आणि मुंड्याला देखील 2 लाईन मागे घेऊन अशा पद्धतीने आकार देऊन घ्यायचा आहे. आता इथे गळा आणि आपण जो मुंड्याचा आकार दिलेला आहे त्यानुसार आपण इथे कटिंग करून घ्यायची आहे. आता गळा देखील इथे कटिंग करून घ्यायचा आहे.
आता इथे मी तुम्हाला गळ्याचा आकार दाखवते. हे बघा, खूप छान पद्धतीने इथे गळ्याचा आकार आलेला आहे. त्यानंतर आपण बॅक पार्ट देखील इथे कटिंग करून घेणार आहोत. इथे गळा रुंदी आपल्यासारखीच घ्यायची आहे 1.5 इंच. त्यानंतर आपण गळा उंची इथे 2 इंच आहे तर त्यामध्ये अर्धा इंच वाढवून अडीचवरती मार्किंग करून घ्यायची आहे. मी बॅक आणि फ्रंटची गळा उंची सारखीच ठेवलेली आहे. तर इथे हा गळ्याचा जो बॉक्स आहे तो तयार करून घेतल्यानंतर गळ्याचा आकार देऊन घेणार आहोत. तर त्याआधी ते आपण शोल्डर पट्टीचं सेंटर काढणार आहोत. इथे मी बॅक पार्टला गोल गळ्याचा आकार देणार आहे आणि जसं आपण फ्रंट पार्टला गळ्यापासून 2 लाईन पुढे आणि मुंड्यापासून 2 लाईन मागे अंतर वाढवून घेतलेलं आहे तसंच आपण बॅक पार्टला देखील इथे वाढवून घ्यायचं आहे. आता हा आपण गळा कटिंग करून घेणार आहोत. इथे आपले टॉप पार्टचे अस्तर कटिंग करून झालेले आहे. आता आपण मेन फॅब्रिक इथे कटिंग करून घेणार आहोत. ते बघा, इथे डबल फोल्ड करून घेतलेला आहे. तर हे अस्तर आपण यावर ठेवून घेऊया. तर इथे आपल्याला मेन फॅब्रिक थोडंसं कमी पडत आहे, तर आपण इथे टक्स न देता 18 इंच छाती आहे तर चौथा भाग 4.5 घेऊन पुढे 1 इंचाची मार्जिन इथे घ्यायची आहे. तर हे अस्तर मी नंतर कटिंग करून घेणार आहे. आता हे मेन फॅब्रिकवर ठेवून आहे तसंच मेन फॅब्रिक कटिंग करून घेणार आहे. तर इथे कटिंग करताना आपण थोडं थोडं कापड शिल्लक ठेवून कटिंग करून घ्यायचा आहे. आता इथे आपला टॉप पार्ट कटिंग करून झालेला आहे. आता आपण बॉटम पार्ट कटिंग करून घेऊया. तर त्यासाठी इथे मी हे अस्तर घेतलेलं आहे. हे बघा, हे डबल फोल्ड आहे. ते त्याची उंची मी इथे जी तयार उंची आहे स्कर्टची 8 इंच तीच इथे घेतलेली आहे. तर आपल्याला इथे अर्धा इंच वरच्या बाजूने आणि 1 इंच खालच्या बाजूने फोल्ड करणं जाणार आहे. त्यानंतर इथे रुंदी मी 17 इंच घेतलेली आहे. आता इथे रुंदी मी हा जो टॉप पार्ट आहे त्याची रुंदी आपण इथे मोजून घ्यायची आहे आणि ते 3-4 प्लेट बसतील इतकंच अंतर मी पुढे वाढवून घेतलेलं आहे. इथे आपलं अस्तर हे बॉटम पार्टचं कटिंग करून झालेलं आहे. त्यानंतर इथे मी बॉटमसाठी मेन फॅब्रिक देखील कटिंग करून घेतलेलं आहे. हे डबल पार्ट आहेत, हे पहा. त्याची उंची आणि रुंदी तुम्हाला सांगते. तर इथे उंची आपली तयार आहे 8 इंच, त्यामध्ये आपल्याला 1.5 इंच ॲड करायचं आहे. इथे मी 9.5 वरती कटिंग करून घेतलेला आहे. त्यानंतर रुंदी आपण मोजून घेऊ. इथे रुंदी मी 23 इंच घेतलेली आहे. आपण इथे छोटे छोटे प्लेट्स देणार आहोत. लहान मुलगी आहे, मोठा प्लेट देणार नाही आहोत. तर त्यासाठी इथे मी बॉटम पार्टची जी रुंदी मोजलेली आहे 11 इंच, तर दुप्पट आपण इथे रुंदी घेतलेली आहे आणि 1 इंचच फक्त वाढवून घेतलेला आहे. तर इथे मी बॉटम पार्टसाठी लागणार अस्तर आणि मेन फॅब्रिक तसेच टॉप पार्टसाठी लागणार अस्तर आणि मेन फॅब्रिक इथे मी कटिंग करून घेतलेला आहे. त्यानंतर यासाठी आपल्याला बेल्ट लागेल, ते देखील इथे मी कटिंग करून घेतलेले आहे. इथे आपल्या फ्रॉकची कटिंग झालेली आहे. याची स्टिचिंग आपण पुढच्या भागात बघणार आहोत.